नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपले सहर्ष स्वागत.
काय की नाही झोपले.
आमच्या घरी आपणास माहिती आहे, चुलत बहिणीचं माझ्या लग्न झालेलं आहे. आता लग्न म्हटलं की इकडची मंडळी तिकडे जाणार, तिकडची मंडळी इकडे येणार, हे एकमेकाची घरं बघण्याचा विषय चालूच असतो. म्हणून आज आता आम्ही निघालेलो आहोत रोशनीच्या गावाला, अर्थात श्रीवर्धन तालुक्यात. आणि बघताय एक कोकणातले सुंदर नागमोडी वळणादार असणारे रस्ते. आणि याच्यातून आता आम्ही वेसवीला पोचलेलो आहोत थेट. आता वेसवी इथूनच आता आपल्याला फेरीबोटीतून पलीकडे जावं लागणार आहे. त्याच्यामुळे या फेरीबोट सेवेमुळे वेसवी हे गाव अत्यंत चर्चेत आलेलं आहे. आणि आता आपण फेरीबोटवरती पोहोचलेलो आहोत. बघताय सीझन चालू आहे, त्याच्यामुळे वाहनांच्या लांब लांब रांगा लागलेल्या असतात. इथे प्रायव्हेट गाड्यासुद्धा मिळतात मंडणगडकडे, दापोलीकडे जाणाऱ्या.
काल झालेल्या लग्नाला आता आम्ही माघारी निघालेलो आहे.
आणि फेरीबोट आता ही पलीकडे गेले.
सगळी फॅमिली ट्रिप.
तुम्ही बघत असाल ही अशी जी असणारी फॅमिली जी आज पाहुणचारासाठी प आम्ही श्रीवर्धनला जात आहोत.
कोकणातील पर्यटकांचं खास आकर्षण फेरीबोट सेवा. इथले आता वेसवी बागमांडला जेटीवरती आता आपण आहोत.
तिथपर्यंत आम्ही अजूनपर्यंत काही कोणी गेलेलं नाहीत, पण चला पलीकडे फोरे आहे ते बागमांडले, अर्थात raigad जिल्हा, श्रीवर्धन तालुका, आणि या ठिकाणी mandangad तालुका.
बागमांडल्याला सध्या जेटी गेले आणि आता मी तिची वाट बघतोय आणि थोडा वेळ मिळालाय, त्याच्यामुळे आता फोटो सेशन चाललंय. चला.
किनाऱ्यावर वसलेलं बानकोट हे गाव आपण पाहताय. हा बानकोट मोहल्ला, कोळीवाडा आणि भरून वाहणारा समुद्र. खरोखर हे विलोभनीय हे दृश्य केवळ कोकणातच बघायला मिळेल. आणि आता आपण जो नजारा पाहतोय हा कोस्टल हायवेचा भाग असणारा वेसवी बागमंडला पूल हा या मा होत असलेला आता आपल्याला बघायला मिळतोय. बऱ्याच वेळा हे रखडलेलं काम, हा जर पूल झाला ना तर इथून येणं जाणं दोन्ही जिल्ह्यातील माणसं आणि मन जोडण्याचं काम या पुलाच्या माध्यमातून नक्कीच होणार आहे. लवकरच हो. इतक्या दूर असणारी ही बागमंडला जेटी आणि ह्या संपूर्ण खाडीतून आता आपल्याला प्रवास करावा लागणार आहे. ही एक एक्स्ट्रा जेटी असते, वेळोवेळेला त्याचा उपयोग होतो. वाहणाऱ्या उसळणारा हा समुद्र, वाहणारे वारे आणि त्या वाऱ्याच्या झोतात उडणारे सगळे केस. तर बघतोय इतका प्रचंड वारा आहे, खूपच सुंदर वाटते. ना एसीची गरज ना फॅनची गरज. आम्ही सर्व मंडळी आता जेटीवरती आलेलो आहोत आणि या वरच्या डेस्कवरती की जिथे खास पब्लिकला बसण्यासाठी व्यवस्था केलेली आहे. आणि खरोखर या सगळ्या ह्याच्यामध्ये गाड्यापेक्षा हा वेगळा महामार्ग असल्यामुळे त्याच्यामुळे लहान मुलांना हा अतिशय कौतुकाचा आणि उत्सुकतेचा विषय असतो. चाकं याची ह्या जेटीची चाकं कुठे आहेत?
हे
अरे नसतात.
मग रोड?
रोड मध्ये त्याची पाण्यात चाल त्याची पाण्यात चालते.
हा होय काय? हवेत चालते त्याला काय म्हणतात? हवाई. पाण्यातनं चालते त्याला काय म्हणतात?
नाही,
जलवाहतूक. हा, आणि रस्त्याने चालते नाही त्या गाड्या. आता कुठे चाललोय आपण? हा
श्रीवंत श्रीवंत
का कशाला
रोशनी आत्याच्या घरी.
आत्याच्या घरी.
राहणार आहेस?
हो, मला राहायचंय. आपल्याकडे राहायला येणार आहे.
होय का? बघा काय काय खायला मिळते ते. थंडा, नळ्या, पॉपकॉर्न. हम्म चला आता फेरीबोट निघालेली आहे. हम्म होय बोला, टाटा mandangad. ही कंट्रोल केबिन, जिथून सर्व ऑपरेटिंग चालू असते. काही क्षणातच आता आपण इतक्या दूर आलेलो आहोत. आमचे मामा मामी आणि खास आमचे पाहुणी बडोद्यावरून खास आलेली आहे. हा, तिच्याच लग्नासाठी आम्ही बडोद्याला गेलो होतो. आता जोडीने येणार होते हरिहरेश्वरच्या दर्शनाला, पण काय सुट्टीचा प्रॉब्लेम जमलं नाही. आले काय? हा, टाटा. चला आता मी निघालो आहे आता raigadच्या किनाऱ्यावरती. आता आगमन झाल्यानंतर आता आता मी आमच्या मार्गाकडे चाललेलो आहे.
अरे पाकिट आणि अंदर भरे.
पुढचा मार्ग आम्हाला काय चांगला माहिती नाही, त्याच्यामुळे हा बघा हा नवरीचा भाऊ राज पुढे पुढे आता आम्हाला मार्ग दाखवतोय. तो कालच इकडे आलेला, दोन तीन वेळा तो येऊन गेलाय.
सबको दिखा के दिखा के पिलाने येताना इकडेच टाकू.
हम्म हा अप डाऊन आहे ना रे.
हा.
Ratnagiri आणि raigad जिल्ह्याचा विचार करायला गेलो तर मुंबईच्या अधिक जवळ असल्यामुळे raigadचा विकास हा अति वेगाने झालेला आम्हाला बघायला मिळतोय आणि रस्ते हे अतिशय विस्तृत वाटतात, सपाटता अधिक वाटते. याचं कारण तरही तसंच आहे, म्हणजे थोडासा भूभाग सुद्धा हा सपाट असल्यामुळे या ठिकाणी मातीमध्ये सुद्धा बराच फरक आहे. ही माती थोडीशी घाटमाथ्यासारखी आम्हाला या ठिकाणी वाटते. आणि श्री क्षेत्र हरिहरेश्वर हे ठिकाण या ठिका यापासून जवळच असल्यामुळे इथला विकास सुद्धा चांगल्या पद्धतीने झालेला बघायला मिळतो. इकडे तिकडे बघता nisarg सौंदर्य निहाळता निहाळता आम्ही अखेर पोचलो जसवली फाट्यावरती. हाच तो जसवली फाटा. इथून मानगावकडे म्हसळ्याकडे जायला हा रस्ता आहे. आता आपण तिकडे न जाता आता आपण श्रीवर्धनकडे वळतोय. मुंबईकडे जाणाऱ्या गाड्या ह्या आता मिळालेल्या रस्त्याच्या मार्गातून मुंबईकडे जात असतात. आणि बघता बघता लगेचच श्रीवर्धन सुद्धा आलं. श्रीवर्धन शहर हे चालू झालेलं आता आपल्याला बघायला मिळते. किनारा लगतच लागून आलं आहे बघा. हे श्रीवर्धन शहरने आता दिवेआगारच्या रोडला आता आपण वळतोय, म्हणजे इथून आता आपल्याला टर्न घ्यावा लागणार. हे आता पुढे असणारी आपली गाडी एक पांढरी. मग आता आपण निघतोय थेट दिवेआगाराच्या दिशेने. ज्या गावाला आम्हाला जायचं आहे ते गाव नक्की कसं असेल, हा ते हल्ली गुगल वगैरे सगळं सर्च करतो, पण रियालिटी बघण्यासाठी आम्ही पोचतो, चर्चा करतो, तेवढ्यात हे गाव आलं आणि सुंदर अशी किनारपट्टी पाहिल्यानंतर असं वाटतं आता इथेच आता मस्तपैकी खेळावं, इथेच थांबावं आणि हेच ते गाव.
कोंडिवली यार, काय भारी.
आणि खूपच एक आनंद वाटला. एक किनार किनारा लगत असणाऱ्या गावामध्ये आता आमचे नातेवाईक झालेले आहेत. आणि चला हा आनंद आता येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आम्हाला साजरा करता येईल, म्हणजे इथे फिरायला वगैरे येता येईल. आणि पाहतोय आता आपण ही अखेर आम्ही त्या गावामध्ये आता पोहोचलो. अखेर आम्ही कोंडिवली श्रीवर्धन या ठिकाणी पोहोचलो आहोत. बघताय परत आहे चढ आहे पूर्ण. पण महत्त्वाचा विशेष म्हणजे या गावचं की लागूनच असलेलं आहे किनारपट्टी.
ह्या इथे येणाऱ्या पाहुण्यांना सुद्धा फिरण्यासाठी खूपच चांगलं ठिकाण आहे. चला आता आपण घरी जाऊया. पाहुण्यांच्या गावात गेलो की एक गोष्ट मात्र आपल्याला बघायला मिळते, जवळच आपली मुलं बाळं जर असतील ना, हे लगेच आपला हात सोडून जसं काही ते ह्या गावचेच आहेत असे पूर्ण फिरायला हिंडायला चालू होतात. आणि खरोखर त्यांना आवरणं एक मोठे कठीण काम असतं. आणि अशातच आता आम्ही आमच्या रोशनीच्या घरी आलेलो आहोत. हे बघता ही जी आमची मंडळी दिसते ही काल रोशनीबरोबर लग्नाला आली होती आणि ते पण आमची वाट बघत होते, आमची माणसं कधी येत आहेत. आणि आज श्री सत्यनारायणाची पूजा असल्यामुळे तो एक त्या निमित्ताने का होईना आम्हाला घरी येण्याचा योग योग आला. नुकतीच पूजा आटपली होती. दर्शन सर्वांनी आम्ही घेतलं, या ठिकाणी भेटीगाठी झाल्या. काल ही सर्व मंडळी आमच्या घरी आले आहे, तिथे ओळख झालेली. आज आम्ही त्यांच्या घरी येतोय. आणि कोकणातही हे एक पाहुणेपणाचं दर्शन एक खूपच सुंदर बघायला मिळतं. का कोणास ठाऊक, आपण एखाद्या ठिकाणी पाहुणे गेलो ना की तिथलं काही नाही काहीतरी एक विशेष बाब आपल्या लक्षात राहतं. आमच्या लक्षात राहिली ही म्हणजे महत्वाची जागा. या जागेच्या प्रेमात आम्ही कधी पडलो तेच काय कळत नाही. सरळ आम्ही घरातून बाहेर आलो आणि या मस्तपैकी निसर्गाच्या सान्निध्यामध्ये आम्ही बसलो. खूपच सुंदर असं सर्वांचं जेवण झालं, भरपूर जेवलो. नवीन सोयरीक आहे आणि या निमित्ताने आज आम्ही पाहुणे आल्यामुळे महिला वर्गाची ओटी ब-, भरून त्यांचं त्या ठिकाणी स्वागत केलं जातं. आणि हा कार्यक्रम आपण पाहतोय. अ, ही सुद्धा पाहुणे आता आमच्या घरामध्ये येतील, अ, त्यावेळी सुद्धा त्यांच्या तिकडच्या महिला वर्गाचं स्वागत केलं जाईल. खूपच सगळं आनंदाच्या वातावरणामध्ये एकमेकाशी चर्चा थट्टा मस्करी करत हे नवीन नवीन नातं अधिक वृद्धिंगत होत जातं. चला आता संध्याकाळ होत आली आणि इथून आता आपल्या घरी जाण्याची वेळ आलेली आहे. सर्वांचा निरोप घेत आता मी चला निघतोय.
फोटो काढू ना की व्हिडिओ करू?
खूपच सुंदर वाटले सर्वांना भेटून. गावही तितकंच सुंदर वाटलं आणि महत्त्वाचा म्हणजे हा निसर्गरम्य परिसर. या ठिकाणी पुन्हा पुन्हा आम्ही नक्कीच येऊ. चला, हा नात्यातील सोहळा पार पडत असतानाचा आपल्याला व्हिडिओ कसा वाटला याबद्दलच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा आणि भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये.